मे महिना नुकताच संपला होता. मी त्या रात्री नगर डेपोत नुकत्याच आलेल्या पावसाची मजा घेत होतो आणि माझ्या गाडीची वाट पाहत होतो. पाण्याच्या सरीच्या सरी कोसळत होत्या. ढगांचा कडकडाट होत होता. प्रत्येकजण आपली गाडी कधी लागते आणि आपण कधी घरी जातो याची ते वाट पाहत होते. एवढ्या डेपोमध्ये एक ST बस आली. ती बस माझी होती. नगर ते पुणे. गाडी लागताच भर पावसातही लोक जागेसाठी धावपळ करत होते. कोणी मला विचारलं की जगात सर्वात मोठं सुख कोणते, तर मी त्याला सांगेन की अशा भर पावसात तुम्हाला विंडो सीट मिळणं. आणि ती विंडो सीट मला मिळाली होती. मी खिडकीची काच खोलली तशा बाहेर पडणाऱ्या पावसाच्या सरी आणखीन तीव्र आवाज करत होत्या आणि त्या पावसाचं पाणी आतमध्ये येत होतं. मी पटकन पुन्हा ती खिडकी बंद केली आणि समोर पाहू लागलो. मला वाटले होते की गाडी पूर्ण भरेन, पण एवढे लोक बसूनही माझ्या बाजूची सीट रिकामी होती. नगरमध्ये मी सरकारी शिपाई पदावर नोकरीला होतो. काही दिवसांची रजा घेऊन मी बऱ्याच दिवसांनी माझ्या घरी पुण्याला चाललो होतो. मला खास करून रात्रीचा प्रवास, तेही ST बसच्या रातराणीने करायला खूप आवडे. बस किमान 5 मिनिटे थांबली असेल. बाहेर पाऊस थैमान घालतच होता आणि तेवढ्यात गाडी ड्रायव्हरने चालू करून पुढे घेतली. मी आपला मोबाईल काढून कानात हेडफोन घालून गाण्यांचा आस्वाद घेत होतो की गाडी अचानक गचका देऊन थांबली. मीही जरा चक्रावलो, कारण गाडी कुठेतरी मध्येच थांबली होती. जशी गाडी थांबली, लोकांची चुळबुळ सुरू झाली. ते सगळे वैतागले होते. का थांबली, कशासाठी थांबली, असे आवाज त्या गर्दीमधून माझ्या कानी पडत होते. गाडीचे दार उघडण्याचा आवाज झाला आणि 70 ते 75 वयाचे एक आजोबा गाडीमध्ये चढले आणि ते चालत सरळ माझ्या बाजूच्या रिकाम्या सीटवर बसले. त्यांना पाहता सगळी लोक शांत झाली आणि पुन्हा दार लागत ST बस पुढे धावू लागली. त्या आजोबांनी मोठ्या भिंगाचा चष्मा घातलेला होता. अंगामध्ये सदरा आणि धोतर घातले होते. ते थोडेफार पावसाच्या पाण्याने भिजले होते. मी परत कानात हेडफोन घालत खिडकीतून बाहेर पाहू लागलो. पाऊस आता बंद झाला होता, पण अधूनमधून विजांची आणि ढगांची कडकडाट मला ऐकू येत होती. STमधील बाकीचे प्रवासी सवयीप्रमाणे घोरत पडले होते. एका प्रकारे बसमध्ये शांतता होती.
गाडी हळूहळू वेग पकडत त्या सिमेंटच्या जंगलांना पार करत करत आता दाट झाडीतून मार्गक्रमण करत होती. मी आता खिडकी उघडली, त्यामुळे हवेतला गारवा चांगलाच जाणवत होता. बाकी सगळे लोक जरी झोपले असले तरी माझ्या बाजूचे ते आजोबा मात्र राहून राहून खिडकीकडे पाहत त्या अंधारात कसल्या तरी गोष्टीचा शोध घेत होते. मी थोडा पाठी सरकलो त्यांना व्यवस्थित दिसावं म्हणून, आणि मी त्यांना न राहून विचारलं, आजोबा, तुम्हाला खिडकीकडून बसायचे आहे का? त्यावर ते म्हणाले, नाही नाही, तूच बस. गेल्या पूर्ण जीवनात याच लालपरीने प्रवास केलाय खिडकीकडे बसून, आता तुम्हीही अनुभव घ्या. ते असे म्हणताच मी विचारात पडलो आणि मी त्यांना म्हणालो, आजोबा, तुम्ही ST बसच्या प्रवासात कधी एखादा थरारक अनुभव घेतला आहे का हो? ते थोडेसे हसले आणि म्हणाले, एखादा? अरे कित्येक अनुभव आलेत, ऐकायचे का तुला? त्यांनी असे म्हणताच मी जरा सावरून बसलो आणि तेवढ्या ढगं कडाडली आणि एक भीतीचा गोळा माझ्या पोटात उठला. अगदी अनुभव ऐकण्याचे वातावरण बनले होते. मी त्यांना म्हणालो, हो आजोबा, सांगा, मला ऐकायला आवडेल. त्यांनी एक दीर्घ श्वास घेतला आणि ते बोलू लागले, मी तुझ्याच वयाचा असेल, अगदी 25-30 वर्षाचा. नोकरीसाठी वनवन भटकत होतो. तेवढ्यात माझ्या एका नातेवाईकाने मला पुण्यात येऊन जॉब करण्यास सांगितले. तेव्हा पुण्यात नवनवीन कंपन्या चालू झाल्या होत्या. तिथे माझी मुलाखत झाली आणि माझी निवडसुद्धा झाली. चांगला पगारही मिळणार होता. त्यांनी मला दुसऱ्याच दिवशी जॉईन व्हायला लावले, पण माझे सगळे साहित्य नगरमध्येच होते. त्यामुळे त्या दिवशी मी रात्री नगरकडे जाण्यास निघालो. मला रात्र झाली होती, पण माझे नातेवाईक मला त्या दिवशी येण्यास रोखत होते. ते म्हणत होते की आज अमावस्या आहे, रात्री प्रवास करू नको. त्यावर मी त्यांना म्हणालो, मला दुसऱ्याच दिवशी जॉईन होण्यास सांगितले आहे. जर आज मी नाही गेलो तर ही नोकरी जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे असल्या अमावस्येचा विचार न केलेलाच बरा. मी त्यांना समजावल्यावर रात्रीच्या परतीच्या बसने नगरकडे निघालो. असेच पावसाळ्याचे दिवस होते आणि त्यात त्या बसचा नंबर जरा अजबच होता, MH 16 6666. मी त्या आजोबांना थांबवत म्हणालो, पण आजोबा, या नंबरमध्ये असं काय विचित्र होतं, अजब होतं? त्यावर ते आजोबा म्हणाले, कळेल तुला पुढे. असं बोलत ते त्यांचा अनुभव सांगू लागले. त्या दिवशी फक्त त्या गाडीचा नंबरच अजब नव्हता, ती गाडीच अजब होती. कारण त्या बसमध्ये माझ्या व्यतिरिक्त कुठलाही दुसरा प्रवासी नव्हता, फक्त कंडक्टर आणि ड्रायव्हर सोडला तर.
मला त्यावेळी त्यात काही शंका आली नाही. गाडी अशीच रस्त्यावर धावत होती आणि तेवढ्यात जोराचा पाऊस सुरू झाला. एकूणच भयानक वातावरण निर्माण झाले होते. माझा प्रवास 3 तासांचा होता, त्यामुळे मी डोळे मिटून घेतले आणि त्या थंड हवेने मला डुलकी लागली. किती वेळ झाला असेल माहिती नाही, पण जेव्हा जाग आली तेव्हा गाडी एका ठिकाणी थांबली होती. बाहेर पाऊस थांबला होता, पण वातावरण पावसाचेच होते. मी त्या अंधारात बसमध्ये एकटाच बसलो होतो. अधूनमधून एखादी वीज चमकत होती. तेव्हाच काही वेळ पूर्ण बसमध्ये प्रकाश होत होता आणि त्या सगळ्या खाली सीट मला दिसत होत्या. मी डोळे चोळत आंगमुळ्या देत माझ्या सीटवरून उठलो आणि काय झाले ते पाहण्यासाठी समोर आलो. तेव्हा गाडीच्या खाली ड्रायव्हर आणि कंडक्टर गाडीचा टायर बदलत होते. त्यांना मी काय झाले ते विचारले तेव्हा त्यांनी मला सांगितले. मी तसाच परत माझ्या सीटवर येऊन बसलो आणि खिडकी खोलून बाहेर अंधारात पाहू लागलो. बाहेर डोळ्यांना न दिसेल इतका अंधार होता. आजूबाजूने गर्द झाडी दिसत होती आणि तेवढ्यात मला त्या झाडीत कसली तरी हालचाल दिसली. तिथे कोणीतरी होतं. मी टक लावून काय आहे ते पाहतच होतो की तेवढ्यात मोठ्याने वीज कडाडली आणि त्या अंधारातले मला दिसू लागले. जवळपास 5-6 माणसे खाली तोंड करून एकाच रांगेत ते बसच्या दिशेने येत होते, पण त्यांचे चालणे जरा विचित्र होते. मी त्यांच्या पायाकडे पाहिलं तेव्हा माझ्या अंगावर सरकन काटा उभा राहिला, कारण त्यांचे पाय उलट्या दिशेने होते. एवढ्या भयानक वातावरणात कोणी सामान्य माणूस कसा बाहेर पडेल हे असे विचित्रपणे चालायला? पण ती माणसं नव्हती हे मात्र माझ्या पटकन लक्षात आलं. मी घाबरत ओरडत ड्रायव्हर कंडक्टरच्या दिशेने निघालो. अहो ड्रायव्हर, लवकर गाडी काढा, हे ठिकाण काहीतरी भयानक आहे. मी आता 5-6 माणसे उलटी चालताना पाहिली त्या दिशेने. मी त्यांना हाताने दाखवले. ते जरा अवाक झाले आणि त्यांनी त्यांच्याकडील विजेरी तिकडे वळवली, पण तिकडे त्यांना काहीच दिसले नाही. अहो काय घाबरवताय, जा बसा आतमध्ये, झाले गाडीचे काम, निघणारच 5 मिनिटात गाडी. त्या गाडीचा कंडक्टर मला म्हणाला. मी त्यांना समजावत होतो, पण माझ्या बोलण्यावर त्यांचा विश्वासच बसत नव्हता. शेवटी मी घाबरत पुन्हा माझ्या सीटवर बसलो, पण मी चुकूनही त्या अंधाराच्या दिशेने पाहत नव्हतो. अगदी 5-6 मिनिटात गाडी सुरू करून ड्रायव्हरने पुढे घेतली, पण तेथून गेल्यावरही माझी भीती मात्र कमी होत नव्हती. पुन्हा एकदा पावसाची रिपरिप चालू झाली. मी अंग चोरून माझ्या सीटवर बसलो होतो. काहीच वेळात नगर येणार होतं. मी घड्याळात पाहिलं तर 12 वाजून गेले होते. मी माझी पिशवी हातात घेतली आणि समोरच्या सीटवर बसावे म्हणून उठलो.
आणि पुन्हा एकदा वीज चमकली. त्या उजेडात मला माझ्या आजूबाजूच्या सीटवर तीच उलटी चालणारी लोकं बसलेली दिसली, जी मी काही वेळापूर्वी पाहिली होती. सगळ्यांचे चेहरे पांढरे फटक होते, डोळे लाल भडक होते आणि ते सगळे माझ्याचकडे रागाने पाहत होते. जणू ते मलाच घ्यायला आले असावेत किंवा माझा प्राण घ्यायला. एवढे बोलून ते आजोबा थांबले. त्यांच्या सांगितलेल्या अनुभवामुळे माझ्या अंगावर काटा आला होता. घाबरलास का पोरा? ते आजोबा मला म्हणाले. अहो आजोबा, कोण नाही घाबरणार इतका भयानक अनुभव ऐकून. जरा विश्वास नाही करण्यासारखाच आहे, पण आहे मात्र खूपच भीतीदायक. ते आजोबा फक्त थोडेसे हसले. बरं आजोबा, त्या गाडीच्या नंबरचे रहस्य काय आहे ते नाही सांगितले तुम्ही अजून. त्यावर ते बोलायला लागले. त्या गाडीचा नंबर काही साधा नव्हता. 66 66, 4 वेळा 6 हे अंक सैतानाचे सूचक मानले जाते, म्हणूनच मला ते दिसले होते. बापरे, तर त्या अंकाचा असा अर्थ आहे, मी त्यांना म्हणालो. बरं आजोबा, तुमच्यासोबत पुढे काय घडले ते नाही सांगितले तुम्ही. असं मी त्यांना म्हणालच होतो की गाडी थांबली. मी खिडकी उघडून पाहिलं तर पुणे बस स्थानक आले होते. कमाल आहे आजोबा, आपल्या गोष्टीमध्ये कधी पुणे आले काहीच कळाले नाही, असं म्हणून मी त्या आजोबांकडे पाहिलं. पण काय आश्चर्य, ते आजोबा त्या जागेवरच नव्हते. अरे, हे आजोबा अचानक कुठे गेले असं म्हणत मी उठलो आणि आजूबाजूने पाहू लागलो, पण ते आजोबा मला कुठेच दिसत नव्हते. लोकांची उतरण्याची घाई चालू होती. मी आजूबाजूच्या लोकांना विचारले, पण सगळी लोकं म्हणत होती, उतरले असणार ते आजोबा खाली, तुमचे लक्ष नसणार. पण मला काहीच वेळ झाला होता त्यांच्याशी बोलून. मी गोंधळलो होतो. जसा मी खाली उतरलो, मी आजूबाजूने कुठे ते आजोबा दिसते का ते पाहू लागलो, पण कुठेच ते आजोबा मला दिसत नव्हते. आणि तेवढ्यात एका गोष्टीवर माझी नजर गेली. ती म्हणजे मी ज्या गाडीमध्ये बसलो होतो त्या गाडीचा नंबर होता MH 16 66 66. माझे डोके चक्रावून गेले होते आणि तेवढ्यात मला आजोबांची गोष्ट आठवली की हा नंबर सैतानाचे सूचक आहे. आता मला सगळा प्रकार समजला. ज्या दिवशी आजोबांना ते माणसं बसमध्ये दिसली होती तेव्हाच आजोबा तिथे मरण पावले होते आणि त्यांचे प्रेतच मला तो अनुभव सांगत होता. कारण ते आजोबा तो अनुभव सांगितल्यानंतर अचानक कुठेतरी गायब झाले होते.
आणि मला ते याच्यामुळे दिसले की मीही त्याच नंबरच्या बसमध्ये बसलो होतो आणि बाकीच्या लोकांनाही त्यामुळेच ते दिसले असावे. ते माझ्याजवळ बसले होते, त्यामुळे मला ते रहस्य कळले. मी त्या पुणे डेपो स्वतःशीच मनात विचार करत होतो आणि त्या बसच्या नंबरकडे पाहत होतो. वरून पाऊस कोसळत आहे आणि मी त्या पावसात भिजत आहे याची जाणीवसुद्धा मला होत नव्हती. मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.